आजीला हानती उलटी.
होय.
चप्पल एकदा हाणली, एकदा ही.
आजी आल्या गावावरनं चिमणाला भेटाय.
हा.
चिमणीचं काय चाललंय काय नाही. चिमणी चिमणीच्या नादात. होय चिमण्या,
ओ का मला हानती बे आ?
आजीला हानती होय तू? नाही ना हानत? चिमण्यो, आजीला हानती होय तू? आजीला हानती का?
नाही म्हणतीय.
नाही हाणायचं अजिबात.
नाही करते की आता.
त्योक
तेव्हा हानतीय ना अजून नाही म्हणतीय बे.
मग फटका देतो, थांबा मी मी देतो चिमणाला फटका. देऊ का फटका? ए चिमण्या,
हाणू नको हा. हाणू नको. हम्म,
नाही ना हाणत.
नाही म्हणती.
आजी सोबत खेळायचं. खेळते ना? खेळते का? मारती होय तू आईला? बा, देऊ का फटका? थांब, देतो फटका.
नाही.
मी फट
हानतीया हानतीया.
हानते वय.
हे जिमी हानती आहे का नाही मला?
चिमणी म्हणत असेल आजी लय दिवसात ना आली म्हणून हानते.
हम्म.
चिमणाला मार पाहिजे, मार. चालले का खेळायला? चाललंय का तुझं? तोंडात कशाला बोट घालती या?
खा.
चिमण्या काय करते तू? खाली बसून खा, इकडे बघू.
काढून घे.
ए लय लय म मार मस्ती करते ना अशी. मार पाहिजे तिला, मार मार पाहिजे तिला, मार. इकडे बघ, मार पाहिजे, मार. त्यो आहे का? कोण पडलं? आजी आली गावावरून चिमणाला भेटाया. आजी आली गावावरून चिमणाला भेटाया. नाही आजी नाही, पणजी आली, पणजी आली, पणजी आली व अन पणजी आली भेटायला चिमणाला गावावरून.
आजी.
गेले दो.